एक नंबरचा वारकरी पड्याल पाखऱ्या लखन मध्ये रैना आणि सावकार आड्याल भुंगा आणि मेहरबान आणि बाजी मारली. कावळा लुसलुशीत लग्नाच्या वयात आलाला असा ड्रायव्हर जन या ठिकाणी कोकण गाजवलंय आणि आता घाट गाजवतोय असा हा बिगर मेसीचा कावळा लुसलुशीत जॉकी. लढत झाले. मध्ये होता रैना आणि सावकार, पड्याल होता सावकार आणि पड्याल होता पाखरे आणि लखन आणि आड्याल होता बुंगा आणि मेहरबान. लढत झाले अट्टी आणि तट्टीची, परंतु एकानं बाजी मारली. बैल पळलं की सगळं काही साध्य होतंय. ड्रायव्हर सुद्धा ताचाच लागतोय. लावा गाणं लावा.